थोडं मान्यवर जे आपल्याला सांगतात आहेत ते ऐकून घ्यावं. यानंतर वर सुद्धा खुर्च्या लावलेल्या आहेत, ज्यांना जागा नाही आहे त्यांनी वर जाऊन बसू शकता गॅलरीमध्ये. हा, यानंतर आपले माजी नगराध्यक्ष बाबूरावजी बागडे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संबोधित करावं.
दिवाळी स्नेहमिलन व भाऊबीज समारोह या निमित्ताने इथं आयोजित केलेला आहे आणि या आयोजित कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आदरणीय आशिषभाऊ जयस्वाल, तसेच प्रामुख्याने उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे मार्गदर्शक व अध्यक्ष आपले लाडके नेते आदरणीय आमदार श्री नरेंद्रभाऊ भोंडेकर, तसेच ताई आपल्या आवडत्या ताई डॉक्टर अश्विनीताई भोंडेकर, आशाताई गायधने, भंडारा जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय अनिलभाऊ गायधने, भंडारा व गोंदिया लोकसभेचे प्रचारक आदरणीय संजूभाऊ कुंभलकर, उपस्थित आदरणीय मंच व तसेच भंडारा शहरातून आलेले सर्व आमच्या लाडक्या बहिणी, वयोवृद्ध माता आणि तसेच बंधू भगिनी, आज भाऊबीजेच्या या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहून आमदार साहेबांनी या 2 वर्षा अगोदर जे प्रथा चालू केली ती रक्षाबंधन असो व भाऊबीजेचा कार्यक्रम असो, ती प्रथा भविष्यातही सुरू राहील आणि आपल्या लाडक्या बहिणीचे जे आपले संबंध ते अजून चांगले घट्ट कसे करता येईल याचा विचार अजून करण्यात येईल आणि हा प्रोग्राम, हा कार्यक्रम सतत सुरू राहील अशी मी आमदार साहेबांकडून हमी देतो. मागच्या वेळेस आदरणीय एकनाथजी शिंदे आपले शिवसेनेचे ते मुख्यमंत्री होते, त्यांनी या इलेक्शनच्या पूर्व काळामध्ये एक लाडकी बहीण योजना आपल्या समोर आणली.
विरोधकांनी त्याच्या खूप मोठ्या प्रमाणात गाजावाजा केला की बा आता इलेक्शन आले, तेथपर्यंत लाडक्या बहिणी ही योजना राहील, त्यानंतर ते बंद पाडण्यात येईल. पण आजही लाडकी बहीण योजना सुरू आहे हे प्रामुख्यानं आपल्याला सांगावं असं वाटते आणि प्रत्येक लाडक्या बहिणीला त्याचा लाभ होऊन राहिला हेही आपल्याला माहीत आहे. त्याचप्रमाणे ही जी एक प्रथा आमदार साहेबांनी सुरू केली ही अबाधित राहील, कारण की राजकीय जीवनात असो किंवा सामाजिक जीवनात असो, जे काही आपले एक संबंध, एक पारिवारिक संबंध आपण जोपासत असतो त्याच्यावर बराचसा निवडणुकीचा भागही अवलंबून असतो. आता नुकत्याच्या काही दिवसामध्ये नगर परिषदेच्या ज्या निवडणुका लागणार आहे त्यामध्ये शिवसेना पक्षातर्फे प्रत्येक वार्डात जे 17 प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये बाकीच्या पक्षाचे तर अजून उमेदवारही निश्चित झालेले नाहीत, पण जे लोकांची गर्दी आता शिवसेनेमध्ये येत चालली आहे त्यामध्ये प्रत्येक प्रभागातले आपल्या शिवसेनेकडून जे उमेदवार आहेत ते लगभग फायनल झालेले आहेत आणि ही नगर परिषदेची निवडणूक आपल्यासाठी एक प्रतिष्ठेची निवडणूक आहे, कारण की
बघितलं 2019 मध्ये भाऊ अपक्ष लढले होते, जायस्वाल साहेब सुद्धा अपक्ष लढले होते आणि निवडून आले होते ट्रॅक्टर चिन्हावर. तर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले जायस्वाल साहेब यांच्याकडे खूप सारे मंत्रीपद आहेत, मंत्री खाता आहेत मंत्र्यांची, त्याच्यात महत्त्वाचं खातं आहे वित्त खातं. आणि निश्चित त्यांची आपल्याशी जवळीक आहे, आपले शेजारी आहेत ते, त्याच्यामुळे आपल्या अनेक अशा मोठ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये त्यांच्याकडून आपल्याला मदतीची गरज पडणार आहे आणि निश्चितच मला खात्री आहे की ते या ठिकाणी आपल्याला ती हमी देतीलच. मी या ठिकाणी विनंती करतो ॲडव्होकेट जायस्वाल सरांना की आपण <laughs> नामदार जायस्वाल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संबोधित करावं. कामगार खातं पण आहे त्यांच्याकडे, भरपूर खाती आहेत. मी वाटल्या व्हॉट्सअपवर तुम्हाला सगळी माहिती देऊन देईन कुठले कुठले खाते आहेत. हो, ती महत्त्वाची योजना आहे, कामगारांची पेटी योजना आहे. साहेबांच्याच नेतृत्वात आपल्यापर्यंत सगळी जी मदत येत असते ती तुम्हाला मिळत असते. या ठिकाणी गोंदिया जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सुरेंद्रजी नायडू उपस्थित झालेले आहेत, त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आपले उद्घाटक माननीय नामदार श्री आशिष जायस्वाल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित आमच्या माता भगिनींना संबोधित करावं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आपले सर्वांचे लोकप्रिय आमदार माननीय नरेंद्र भोंडेकरजी, शिवसेनेचे भंडारा जिल्हा प्रमुख अनिल गायधनीजी, गोंदिया जिल्हा प्रमुख सुरेंद्र नायडूजी, आमच्या वहिनी अश्विनीताई भोंडेकर, व्यासपीठावर उपस्थित संजयजी कुंभलकर, दीपकजी गजभिये, सुरेशजी धुर्वे आणि आशाताई गायधने, राजेशजी चोपकर, नरेश झलके, प्रमोद सार्वे, आशा गिरीपुंजे, वैशाली खराबे, विद्या मेहर, नलिनी काळे, बाबूराव वैद्य आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व शिवसेनेवर प्रेम करणारे, शिवसेनेसाठी दिवस रात्र परिश्रम करणारे शिवसेना कुटुंबातील सर्व सन्मान्य सदस्य, भगिनी आणि बंधूंनो, आता भगिनी आणि बंधूंना म्हणण्याची वेळ आली आहे. बंधू आणि भगिनींनी म्हणण्याची गरज नाही, कारण आपल्या सरकारने वर्षानुवर्षापासून महिलांचा जो सन्मान नव्हता तो सन्मान देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. फक्त लाडकी बहीण योजना नाही, फक्त लेक लाडकी योजना नाही, फक्त एसटी मध्ये प्रवास नाही, या सरकारने महिलांसाठी सर्वात मोठा सन्मान केला असेल तर तो कुठला केलाय? लाडकी बहीण योजना म्हणजे सन्मान नाही आहे तेवढं. माणसाच्या नावाच्या पहिले वडिलाचं नाव राहत होतं, आता बापाच्या नावाच्या पहिले जन्म देणाऱ्या आईचं नाव आलं. आणि मंत्रालयामध्ये एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे लिहिलेलं आहे, देवेंद्र सरिताताई गंगाधर फडणवीस लिहिलेलं आहे, अजित आशाताई अनंतराव पवार लिहिलेलं आहे आणि आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल लिहिलेलं आहे. आपल्या सरकारने जन्म देणाऱ्या आईचं नावच नव्हतं कुठं, पण बापाच्या नावाच्या पहिले आईचं नाव लिहिण्याचं काम सरकारने केलं आणि म्हणून मंत्रालयामध्ये माझ्या वडिलाच्या पूर्वी माझ्या आईचं नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे. हा निर्णय मला 75 वर्ष लागले. मी म्हणून आज या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थाने एक बहीण भावाचा नाता आणि अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे. मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी उपस्थित आहे. लोक भरम पसरवत होते, लोक खोटं नाटं सांगत होते, काही विरोधक सांगत होते की लाडकी बहीण योजना बंद होईल, काही लोक कोर्टात गेले, परंतु माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्रात मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या जनतेसाठी एवढ्या योजना त्यांनी केलं की त्यांचा या योजनेचा विक्रम कोणी तोडू शकत नाही. सरकारच्या तिजोरीचे पैसे, सर्वात जास्त पैसे हे थेट लोकांच्या अकाउंटमध्ये देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं.
मी आज <clears throat> या कार्यक्रमात येऊन आपले सर्वांची भेट घेऊन मला खूप आनंद होत आहे. मी अनेकदा या भागात आलो, आपल्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या निवडणुकीत मी या ठिकाणी होतो. मागे एकनाथ शिंदे साहेब आले तेव्हा मी आलो, एका <clears throat> कार्यक्रमात मी या ठिकाणी आलो आणि मी खरं म्हणजे <clears throat> Gondia Bhandara जिल्ह्याचा जावई आहे मी, त्यामुळे मतदारसंघ लागून आहे. माझ्या पट्टाने तुमच्या पट्टा धानाचा पट्टा आहे आणि जरी मी नागपूर जिल्ह्यात असलो परंतु भंडारा जिल्ह्याला लागून आहे. आणि आपल्या सरकारने अजून एक निर्णय केला की धान उत्पादक शेतकऱ्यांनी जर खरेदी केंद्रात धान दिलं नाही तरी त्याला 20,000 रुपये बोनस म्हणजे देण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थाने सामान्य महिला असो, अनुसूचित जाती जमातीच्या योजना असो की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय असो, मागच्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, सर्वांच्या हितासाठी ज्या ज्या योजना सरकारने केलं, एकनाथ शिंदे साहेबांच्या नाव प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये आता कोरलेलं आहे. मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की आपण शिवसेनेवर प्रेम करणारे लोक या ठिकाणी आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार आपल्याला करायचा आहे. मला माहित आहे की भंडारा जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये शिवसेनेवर प्रेम करणारे लोक या ठिकाणी आहे. नागपूर जिल्ह्यात मी व भंडारा जिल्ह्यात नरेंद्र भोंडेकर आम्ही दोघंही असे आहोत की त्यांनी या पूर्ण पूर्व विदर्भाच्या 6 जिल्ह्याची आमदारकी साबूत ठेवलेली आहे. आम्हा दोघांना तिकीट मिळाली नाही. 2014 मध्ये आम्ही दोघंही पडलो. 2019 मध्ये पडल्यानंतर आम्ही एवढ्या लोकांच्या संपर्कात राहिलो की आपल्या भागाच्या, आमच्या भागाच्या जनतेने ट्रॅक्टरवर बसून आम्हा दोघांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं आणि नंतर आम्ही जे सत्ता परिवर्तन केलं त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला वर्षानुवर्षापासून प्रलंबित असलेला न्याय आपल्याला या ठिकाणी देता आला.
अनेक प्रकल्प भंडारा जिल्ह्यामध्ये विकासाचे होत आहे. आपले लोकप्रिय आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी भंडारा शहर आणि भंडारा विधानसभेचं चित्र बदलण्यासाठी शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हजारो करोड रुपयाचा निधी या ठिकाणी ओढून आणलेला आहे. गावागावामध्ये विकासाचे कामं सुरू आहे. हे सर्व सुरू असताना आज पुन्हा नवीन सरकार महाराष्ट्रात आलं. हा आपलाच महायुतीचा सरकार या महाराष्ट्रात आहे. तुम्हाला कुठली काळजी करण्याची गरज नाही. जे जे प्रश्न भंडारा जिल्ह्याचे आहे, जे जे प्रश्न या भागाच्या लोकांचे आहे, मागे भंडारा जिल्ह्याच्या प्रकल्पग्रस्त लोकांचा प्रमाणपत्राचा विषय घेऊन आले होते. 21,886 लोकांच्या प्रकल्पग्रस्त 2,90,000 रुपये घेतले म्हणून त्यांना नोकरी नाही आणि दाखला नाही असा निर्णय सरकारने आणि कोर्टाने घेतला होता. भोंडेकर साहेब आले, त्यांनी माझ्यासोबत बैठक घेतली आणि आपण तो निर्णय बदलून टाकला आणि 21,000 पेक्षा जास्त प्रकल्पग्रस्तांना आपण शासकीय सेवेमध्ये नोकरीसाठी जो समांतर आरक्षण आहे तो या ठिकाणी मिळवून दिला. आता मोठ्या प्रमाणामध्ये सरकारची भरती होत आहे. त्या भरतीमध्ये आपल्याला या गोसीखुर्दच्या प्रकल्पग्रस्तांना आरक्षण या ठिकाणी मिळणार आहे. फक्त पैसे घेतले 2,90,000 म्हणून त्यांना डावलण्यात आला होता, तो निर्णय आपण बदलून टाकला. अनेक विकासाचे कामं जे काही आहे, तुम्हाला कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. सरकारमध्ये काही जरी असलं तरी या भागाचा, विदर्भाला न्याय देण्यासाठी मी ठिकाणी बसलो आणि भंडारा विधानसभेचे कुठलेही प्रकल्प महाराष्ट्राच्या विधानसभेत थांबणार नाही हे म्हणण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो. योजना अनेक आहे. आता आम्ही एक निर्णय घेतला, मी राज्याचा कामगार खातं माझ्याकडे आलं. हे पेटी वाटपाचा मोठा प्रॉब्लेम आहे आमच्या बहिणीचा. ते दलाल 90 दिवसाचा दाखला दिल्याशिवाय काही फॉर्म अप्रुव्हल होत नव्हते, दलालांच्या साम्राज्य होतं. आम्ही आता निर्णय केला आणि आता संजय गांधी निराधार योजनासारखी बांधकाम मजूर संनियंत्रण समिती आम्ही गठीत केली. मान्य नरेंद्र भोंडेकर आता या समितीचे अध्यक्ष राहतील. आता कुठलाही नोंदणी करायची असेल, नूतनीकरण करायचं असेल, लाभ द्यायचा असेल, दलालाकडे जायची गरज नाही. तुमचेच आमदार तुमचे सर्व फॉर्म मंजूर करतील आणि सर्व नूतनीकरण करतील, नोंदणी करतील आणि लाभ देतील. अशा पद्धतीचा निर्णय आपल्याला आपण केलेला आहे. पुढच्या 10 दिवसामध्ये नवीन कमिटी भंडारा जिल्ह्यामध्ये या विधानसभेची गठीत होईल आणि भोंडेकर साहेब यांनी जे नाव दिलेलं आहे त्या नावाच्या लोकांची कमिटी या ठिकाणी गठीत होणार आहे. आणि काही चिंता करू नका.
मला मान्य आहे, यावेळेस आपल्यासमोर मोठं संकट आलं. आपण एवढे काम हाती घेतले, शेतकऱ्यांचा 7,500 पर्यंतचं इलेक्ट्रिकचं बिल आपण माफ केलं, 45 लाख शेतकऱ्यांचं 27,000 कोटी रुपयाचा बोजा सरकारने आपल्या अंगावर घेतलेला आहे. एवढंच नाही तर माननीय नरेंद्र मोदी साहेब PM किसानचे 6,000 रुपये देत होते, आपल्या सरकारने परत 6,000 रुपयाची जोड दिली आणि प्रत्येक शेतकऱ्याला 12,000 रुपयाची मदत या ठिकाणी केलेली आहे. एवढ्यावरच सर्व थांबणार नाही, तर शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे जे नुकसान आहे त्या नुकसानीमध्ये देखील महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी नेहमीच सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. आता एक फार मोठं संकट शेतकऱ्यांच्या समोर आलेलं आहे. आता 32,000 कोटी 35,000 कोटीचं पॅकेज या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. 8, 10, 9,228 कोटी रुपये आता वितरित झाले, पुढचे टप्पे अधिक होणार आहे. आणि आता मागच्या 4-5 दिवसामध्ये जे पाऊस आलं त्यामध्ये अनेक ठिकाणचे धान या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. असं देखील सर्वेक्षण करण्याचे आदेश आम्ही या ठिकाणी दिलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे आम्ही ताकदीने या ठिकाणी उभा आहोत. परवा शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मला त्या ठिकाणी पाठवलं. मी त्या शेतकऱ्यांशी संवाद केला, त्यांना घेऊन मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर जे आम्ही वचन महाराष्ट्राच्या जनतेला दिले होते, मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार साहेब आणि आमची बैठक झाली, शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीची बैठक झाली. आता आम्हाला पहिली गरज आहे की नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मदत करायची, परंतु अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याचा मदत करण्यासाठी एप्रिल, मे, जून महिन्यामध्ये निश्चितच महाराष्ट्राच्या कर्जबाजारी अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय होईल, अशा पद्धतीची या ठिकाणी निर्णय माननीय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. एकच विनंती आपल्याला करतो की आपली जी पार्टी आहे, आपली जी शाखा आहे, आपली जी संघटना आहे, याचा विस्तार करा. गावागावामध्ये शिवसेना दिसली पाहिजे आणि घराघरामध्ये शिवसेना गेली पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपण सर्व लोकांनी या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे. आज आपल्या दिवाळीचा स्नेहमिलन कार्यक्रम आहे, भाऊबीजची भेट आहे, भाऊबीजचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी उपस्थित आहे. मी आपल्याला एकच विनंती करणार आहे की आजपर्यंत कुठलेही लोक असतील त्यांनी फक्त महिलांचा मतदान म्हणून वापर केलं, महिलांना त्यांचा हक्क मिळू दिला नाही, महिलांना न्याय मिळू दिला नाही. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने महाराष्ट्राच्या सुमारे 7 कोटी महिलांना या ठिकाणी न्याय दिलेला आहे. आणि नेहमी आपण असं म्हटलं जातो की माणूस कदाचित इकडे तिकडे होऊ शकतो, महिलांना एकदा कुठल्याही सरकारने मदत केली तर महिला मात्र इमानदारीने त्यांच्यासोबत राहतात. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपण सर्व अशा पद्धतीने प्रचार कराल, आपले विचार, आपलं संघटन, आपलं नेतृत्वाची ताकद, आपल्या आमदाराची ताकद, आपली ताकद हे बळकट करणं तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. फक्त भंडारा विधानसभेपुरती आता आपल्याला मर्यादित राहता येणार नाही, तर भंडारा आणि गोंदिया आणि नागपूर आणि वर्धा आणि चंद्रपूर आणि गडचिरोली या 6 जिल्ह्यात मी आणि नरेंद्र भोंडेकर मिळून शिवसेनेचा विस्तार करून गावागावामध्ये शिवसेना आणि घराघरामध्ये शिवसेना पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. मी आजच्या प्रसंगी या कार्यक्रमात मला त्यांनी बोलवलं, मी आपल्या सर्वांचा, आयोजकांचा मनापासून ऋणी आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये मी अनेक मागच्या 5-6 जिल्हा परिषदच्या निवडणुकीत आलो. गावागावामध्ये शिवसेनेवर प्रेम करणारे लोक या ठिकाणी आहे, त्यांना नेतृत्वाची गरज होती. आपल्या भागामध्ये नरेंद्र भोंडेकर यांच्या रूपाने एक नेतृत्व उदयास आलाय, त्यांना ताकद द्या, त्यांचे हात बळकट करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि तेही तुमच्या प्रत्येक कामासाठी दिवस रात्र एक काम करत असतात. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी दिवाळीच्या, भाऊबीजच्या, कार्तिक पौर्णिमेच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि एकटा माणूस कोणी काही करू शकत नाही, जी टीम आहे ती कशा पद्धतीने काम करतात. नरेंद्र भोंडेकर यांच्यासोबत त्यांच्या सौभाग्यवती हे देखील लोकसेवेमध्ये स्वतःला त्यांनी झोकून दिलेलं आहे. ते स्वतः डॉक्टर आहे, परंतु इकडे पेशंटचाही तपासणी करतात आणि इथं लोकांचाही काम करतात. त्यामुळे आपण सर्व लोकांनी एक कुटुंबासारखं राहावं, मोठं काम करावं, पक्षाचा विस्तार करावं आणि इतर पक्षाला हेवा वाटेल अशा पद्धतीची शिवसेना उभी करा, एवढी नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि तूर्त रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. निश्चितच आपलं हे मार्गदर्शन आम्हाला निश्चित मोलाचं ठरणार आहे. सरकारच्या योजना, पक्षाची भूमिका, सरकारची भूमिका, महिलांविषयक सरकारचं धोरण, शेतकरी विषयक सरकारचं धोरण, या सगळ्या विषयांवर आपण विस्तृत असं मार्गदर्शन केलेलं आहे. निश्चितच आम्हा सर्वांना याचा फायदा होणार आहे. यानंतर आपले युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख विक्कीभाई रावलानी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं. साहेबांना थोडं दुसरीकडे व्यस्त कार्यक्रम असले.